हरियाणातलं पानिपत फक्त 10 लाख लोकसंख्येचं शहर. शांत साधं, पण या शांततेखाली लपली होती एक अशी भयानक कथा जी ऐकून संपूर्ण हरियाणा हादरून गेलं. 4 निष्पाप मुलांचा मृत्यू, 3 मुली, एक मुलगा आणि खुनी कोण? एक सुंदर शांत दिसणारी 30 वर्षांची महिला पूनम. होय, दिसायला साधी, सगळ्यांमध्ये मिळून मिसळून राहणारी, पण तिच्यात लपली होती एक सायको किलर. कोणतीही छोटी मुलगी मोठी होऊन माझ्यापेक्षा सुंदर दिसू नये या एका विकृत कल्पनेने 4 जीव संपवले. आज आपण उलगडतोय पूनम नावाच्या या क्रूर चेहऱ्याची पूर्ण कहाणी. नमस्कार, मी विहंग ठाकूर. पानिपतची एक 3 वर्षांची निरागस मुलगी विद्धी घरातील नातेवाईकांच्या कार्यक्रमात अचानक एक किंचाळी ऐकायला येते. स्वयंपाकघरातील उकळत्या चहाची मोठी किटली विद्धीच्या चेहऱ्यावर पडली. घरात एकच गोंधळ. नातेवाईक धावपळ करत तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. सगळ्यांनी मानलं की हा अपघात आहे, पण खरी गोष्ट काय होती? ते चहा पडणं अपघात नव्हता, ते पहिलं मर्डर अटेम्प्ट होतं. आणि हे करत होती पूनम. ती त्या बाळाकडे पाहून एकच विचार करत होती, ही मोठी झाली तर माझ्यापेक्षा सुंदर दिसेल. आणि त्यामुळे तिने उकळता चहा थेट विद्धीवर फेकला होता. पण विद्धी वाचली आणि इथूनच सुरू झाला एक भयानक अध्याय. 2023 हे पूनमच्या आयुष्यातील सर्वात काळं वर्ष. हत्या क्रमांक 1, इशिका. इशिका नावाची तिच्या नातेवाईकांची 7 वर्षाची मुलगी. पूनमला तिचं हसूही पचत नव्हतं. एका दिवशी पूनम तिला घराच्या मागे घेऊन गेली आणि तिला एका छोट्या टबमध्ये पाण्यात दाबून ठेवलं. इशिका काही सेकंदात संपली. कुटुंबानं यालाही अपघात मानलं, कारण कोण कल्पना करेल की घरातीलच बाई असा गुन्हा करेल. हत्या क्रमांक 2, पूनमचा स्वतःचा मुलगा शुभम. इशिकानंतर पोलिसांना संशय येऊ नये म्हणून पूनमने जे केलं ते ऐकून कडेलोट होतो. तिने स्वतःचा 7 वर्षांचा मुलगा शुभमला मारून टाकलं. कारण काय, तर फक्त मुली मरतायत तर संशय माझ्यावर येईल म्हणून माझ्या मुलालाही मारते. पोलिसांच्या चौकशीतील तिचे हे शब्द. पकडले जाण्यापासून वाचण्यासाठी मी माझ्या मुलाला मारलं. एक आई पण राक्षसी मानसिकता. हत्या क्रमांक 3, माहेरची 10 वर्षांची जिया. 18 ऑगस्ट 2025 पूनम माहेरच्या सिवाहा गावात आली होती. रात्री ती भावाच्या घरी गेली आणि तिथे झोपलेल्या 10 वर्षांच्या जियावर तिची नजर थांबली. तिने तिला बहाण्याने बाहेर नेलं आणि घराबाहेरील पाण्याच्या हौदात डोकं दाबून मारलं. जियाच्या ताऊंनी लगेच संशय व्यक्त केला, पण पूनमची आई मध्ये पडली आणि आरोपांना खोटं ठरवत उलट कारवाईची धमकी दिली.
कुटुंब गप्प बसलं आणि ही हत्या अपघात म्हणून दडपली गेली. हत्या क्रमांक 4, नवलथा गावातील एक कौटुंबिक लग्न सोहळा. त्यांच्यासोबत होती तीच विद्धी जिला 2021 मध्ये जाळण्याचा प्रयत्न झाला होता. लग्नात बायका नाच गाणी करत होत्या आणि त्या गर्दीत शिताफीने फिरत होती पूनम. सोहळा संपला आणि कुटुंब गडबडीत बाहेर पडलं. विद्धी मागे कुठेतरी हरवली. थोड्या वेळाने शोधाशोध सुरू झाली आणि घराच्या पहिल्या मजल्यावर एका स्टोर रूममध्ये दरवाजा बाहेरून बंद. आज 6 वर्षांची विद्धी पाण्याच्या टबमध्ये मृत पडलेली दिसली. यावेळी मात्र पोलिसांना लगेच जाणवलं की 6 वर्षांची मुलगी स्वतःहून टबमध्ये बुडून मरू शकत नाही आणि इथूनच तपासाची सूत्र फिरली. SP Bhupendra Singh यांच्या टीमने 36 तासात केस फिरवली. पहिला संशय, स्टोअर रूमचा बंद दरवाजा, टबमध्ये इतकं कमी पाणी, कोणताही अपघाताचा संकेत नाही. घरातील नातेवाईकांचं रुटीन टाइम टेबल तपासण्यात आलं आणि एक नाव वारंवार समोर आलं, ते म्हणजे पूनम. तिला चौकशीला बसवलं. सुरुवातीला शांत शांतपणे खोटे बोलत होती, पण जेव्हा पोलिसांनी घटनास्थळाचे फोटो, वेळ आणि मोबाईल लोकेशनचे तपशील ट्रेस केले, ती तुटली आणि म्हणाली, हो मी केलं, चारही हत्या मीच केल्या. SP Bhupendra Singh म्हणतात, ही महिला स्मार्ट आहे, समजूतदार आहे, पण तिची मानसिकता भयावह आहे. पोलिसांनी सांगितलं, मुलं तिच्या नजरेत स्पर्धक होती, विशेषतः सुंदर मुली. त्यांना पाहिल्यावर तिच्या डोक्यात राग जायचा. ती रागातून हत्या करायची आणि नंतर तिच्या चेहऱ्यावर कुठलाही भाव दिसत नसे. या उलट ती कधी कधी आनंदी दिसायची. संपूर्ण हरियाणा विचारात पडलं, इतकी साधी सरळ दिसणारी महिला सायको किलर कशी बनली? क्रिमिनॉलॉजी तज्ज्ञ सांगतात, ही केस सामान्य केस नाही, हा इगो ट्रिगर्ड नार्सिसिस्टिक जळफळाटाचा प्रकार आहे. स्वतःचं सौंदर्य टिकवण्यासाठी वेडी धडपड आहे आणि तिच्या नजरेत मुली म्हणजे थेट भविष्यातील स्पर्धक आहे. ही मानसिकता इतकी धोकादायक झाली आहे की ती हत्या करूनही शांत राहिली. 4 मृतदेह, 4 कुटुंब उद्ध्वस्त आणि संपूर्ण देश हादरून गेला. विद्धी, इशिका, आणखीन एक मुलगी आणि शुभम या सगळ्यांना न्याय मिळेल, पण प्रश्न कायम राहणार. साध्या दिसणाऱ्या स्त्रीच्या चेहऱ्यामागे इतका भयानक चेहरा कसा लपला होता? हा मानसिक आजार की जळफळाट? आज पूनममुळे पुन्हा समोर आले एक विकृत मानसिकतेचं उदाहरण. तर हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.